हाय, नमस्कार. आज आपण डाळ बनवतोय. थोडं आपण घरात वेगवेगळ्या डाळी बनवतो, तशीच मी आज ही नवीन प्रकारची एक डाळ केली. तुम्ही डाळ मसाला बोला, डाळ फ्राय बोला, डाळ तडका बोला, काही बोला, पण ती डाळ खूप सुंदर होते. मी करून बघितली, थोडंसं वेगळं काहीतरी. रोज तीच तीच डाळ खाऊन 2-3 प्रकारचे आपण जे प्रकार नेहमी करतो तशाच करतो, पण आज थोडी वेगळी करणार आहे, मी तुम्हाला दाखवते. तर आज आपण डाळीमध्ये काय काय घेणार ते बघणार आहे. आपण अर्धा वाटी, एक वाटी आहे, अर्धा वाटी तुरीची डाळ घेतली, तेवढीच मसूरची डाळ आपण घेणार आहोत आणि तेवढीच आपण मुगाची डाळ घेणार आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला अजून चण्या बिण्याची डाळ घेतली तरी चालेल, पण ह्या तीन डाळी मिळून पण सुंदर वरण होतं आपलं. तर आता आपण स्वच्छ धुवून घेऊया आधी. आता आपण डाळ स्वच्छ 2-3 वेळा पाण्यात धुवून घेतली, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. डाळ बुडेल एवढं पाणी टाकायचं. एक टॅमॅटो कापून आणि एक कांदा कापलेला आहे. आता हे आपण कुकरला जशा आपण नेहमी शिट्ट्या घेतो ना तशी शिट्टी काढून डाळ शिजवून घ्यायची. जर तुम्हाला फोडणीमध्ये डाळीमध्ये जर कांदा चालत नसेल तर तुम्ही फोडणीमध्ये टाकलं तरी चालेल, पण हे कसं डाळ आणि टॅमॅटो एक साथ शिजून निघतं व्यवस्थित, आणि ह्या डाळीला कांदा आणि टॅमॅटो व्यवस्थित शिजला पाहिजे, म्हणून मी कुकरलाच लावून घेते. आता आपण कुकरला मीठ ठेवून 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. आपली डाळ मस्त शिजून निघाले, बघत असाल तुम्ही, छान आपली डाळ शिजलेली आहे. आता आपण तिची फोडणीची तयारी करूया. आपण टोप ठेवले तापत, त्याच्यामध्ये तेल ओतून घेऊया आपण. तेलाऐवजी तूप घेतलं तरीही चालून जाईल. आपलं तेल व्यवस्थित तापलंय. फोडणीला राई, जिरं राईपेक्षा थोडं जास्त टाकायचं, हिंग, 5-6 ठेचलेला लसूण, हिरव्या मिरच्या, कस्तुरी मेथी, लाल कलर येण्यासाठी लाल तिखट पावडर, गरम मसाला 1 चमचा आहे. मी हे सगळं 1-1 चमचा घेतले. थोडीशी हळद, थोडीशी कोथिंबीर. याला थोडंसं हलवून आपलं जळायला नको म्हणून त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत.
त्याला व्यवस्थित शिजून द्यायचं. आपल्या ह्या मसाल्याला व्यवस्थित शिजून द्यायचं आपल्याला. त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आणि गूळ, गुळाऐवजी साखर टाकली तरी चालेल. खूप डाळ छान लागते, तुम्ही करून बघा. त्याच त्या डाळी करून आपल्याला कंटाळा येतो ना, म्हणून काहीतरी वेगळी आपण. आणि धनिया पावडर मी विसरली होती बोलायला, तर आता आपण धनिया पावडर टाकून घेऊया. अगदी ह्या ही डाळ बनवली ना, आपल्याकडे एखादी भाजी, सुकी भाजी असेल तरी चालते. वरण भात खूप छान लागतं. आता पाण्याला व्यवस्थित या मसाल्याला आपण उकळून देऊया. डाळीला छान उकळ आले आपल्या मसाल्याला. आता त्यामध्ये जी आपली शिजलेली डाळ आहे ती टाकून घ्यायची. थोडंसं गरम पाणी टाकायचं त्याच्यात. प्रत्येक गोष्टीमध्ये गरम पाणी टाकलं ना तर चवही वेगळी येते आणि आपली शिजतेही व्यवस्थित. काही मग कुठली मग आता तुम्ही जर माझ्या रेसिपी बघत असाल नेहमीच्या, त्यांना दिसत, म्हणजे माझ्या रेसिपी बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल की मी सगळ्या याच्यामध्ये गरम पाणीच टाकते. जशी तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे ना तशी डाळ आपण शिजवणार आहे. आपण कमीत कमी 2 मिनटासाठी शिजवून घेणार आहोत. आता आपली डाळ तयार आहे खाण्यासाठी. कशी वाटली साधी सोपी आपली डाळ? वरून कोथिंबीर टाकूया. आणि आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. डाळ तयार आहे खाण्यासाठी, करून बघा.